त्यानंतर माननीय सत्यजित दादा तांबे मनोगत व्यक्त करतील.
कार्यसम्राट आमदार विनायकराव निम्हण यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आमचे मित्र Sunny Nimhan यांनी सालाबादाप्रमाणे याही वर्षी हा कार्यसम्राट महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांचं आरोग्य क्षेत्रामध्ये फार महान असं कार्य आहे असे पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, त्याचबरोबर माजी मंत्री सुरेश नवले साहेब, सावंतसाहेब, बनेसाहेब, त्याचबरोबर दत्ताजी जाधव, त्याचबरोबर विकासजी दांगट आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दुसरे मित्र जे महाराष्ट्रामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं काम करतात ते माननीय मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी असलेले आणि वैद्यकीय कार्यक्षेत्र चालवणारे मंगेशजी चिवटे, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उद्घाटनाचा कार्यक्रम हा आज या ठिकाणी पार पडतो आहे. खरं तर मला सनीचं अभिनंदन यासाठी करायचं आहे की ज्यावेळेस मी या शिबिराच्या आतमध्ये भेट देत होतो आणि मी त्या पेशंटच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस एक भावना पाहत होतो, या प्रत्येक पेशंटच्या चेहऱ्यावर एक समाधानाची भावना आहे की आपल्यासाठी आपली काळजी घेणारं कोणीतरी या समाजामध्ये आजही उपलब्ध आहे. समाजाची एकंदरीत परिस्थिती पाहता आज आपण पाहतो की स्वतःचे आपले लोक देखील आपल्या घरच्या माणसाची काळजी घेण्यामध्ये कुठेतरी कमी पडताना ज्यावेळेस आपण पाहतो, अशा परिस्थितीमध्ये सनीसारखा एक युवा कार्यकर्ता आपल्या वडिलांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने हजारो युवक हजारो रुग्णांना सेवा देण्याचं काम करतो. मागच्या वर्षी एकोणसाठ हजार लोकांनी या शिबिराचा फायदा घेतला आणि या वर्षी एवढ्या भर पावसात देखील हजारोच्या संख्येने या ठिकाणी रुग्ण येत आहेत, सेवेचा फायदा घेत आहेत, मोफत औषधं घेत आहेत आणि मुंबई, पुणा आणि महाराष्ट्रातले नावाजलेले डॉक्टर त्यांना या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट देण्यासाठी उपलब्ध आहेत. मला असं वाटतं की असा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये इतर कुठेही होत नसेल असा कार्यक्रम आज या ठिकाणी सनीने केलेला आहे आणि या कार्यक्रमाला खरं तर विशेष मदत करणारे जे आहे आमचे रामेश्वर भाऊ असेल, त्यांची सर्व टीम असेल, महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग असेल, सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण विभाग असेल, हे सगळे डॉक्टर्स इन आणि त्याचप्रमाणे नर्सेस आहेत, फिजिओथेरपीचे डॉक्टर्स आहेत, डेंटल आहेत, ऑप्थोमॉलॉजिस्ट आहेत, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आज या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळे ट्रस्ट या ठिकाणी मदतीला आलेले आहेत, फिरोदिया ट्रस्ट असेल, रिलायन्स असेल, वेगवेगळे ट्रस्ट या ठिकाणी मदतीला आलेले आहेत. मला असं वाटतं की असा न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम सनीच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये होतो आहे.
आणि हे पहिल्यांदाच होतंय असं नाही, तर दरवर्षी या कार्यक्रमाची उंची ही वाढतच चाललेली आहे. दरवर्षी हा कार्यक्रम अजूनच चांगला आणि अजूनच आयोजनबद्ध होत चाललेला आहे आणि म्हणून सनीचं मला विशेष अभिनंदन या निमित्ताने करायचं आहे. मगाशी आमचे मित्र प्रवीण तरडे जे अभिनेते आहेत त्यांनी जाता जाता सांगितलं की सनीने आता नगरसेवकच्या पुढचं पुढचं पाऊल घेतलं पाहिजे आणि निश्चितच आम्हाला वाटतं की सनीसारखे जे लोक आहेत, सनीसारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजासाठी काम करतात, अशा लोकांनी आता मोठ्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी देखील तयार झालं पाहिजे असं माझ्यासारख्या त्याच्या एका मित्राला वाटतं. विशेष करून विनायक निम्हण साहेबांचं एक फार मोठी परंपरा त्याला लाभलेली आहे. या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये विनायकराव निम्हण साहेबांनी सर्वसामान्य माणसाला जोडून ठेवण्याचं काम केलं. इथं आत्ता बने साहेबांनी, सावंत साहेबांनी, अनेक लोकांनी सांगितलं की निम्हण साहेब त्यांच्या सहकारी आमदारांना कशा पद्धतीने मित्रासारखी वागणूक देत होते. मला त्यांना सांगायचं आहे की ही वागणूक फक्त सहकारी आमदारांपुरती मर्यादित नव्हती, तर या मतदारसंघातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील घरचा मेंबर म्हणून ते त्या ठिकाणी सांभाळायचे. मला आठवतं की हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर प्रत्येक हिवाळी अधिवेशनाला लहाने सर, निम्हण साहेब हे संत्रा बर्फी तिकडून मुंबईवरून, नागपूरवरून घेऊन यायचे आणि मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी संत्रा बर्फी पाठवायचे. म्हणजे एक छोटी छोटी गोष्ट, परंतु माणसाला आपलंसं करण्याचं, त्याचं मन जिंकण्याचं आणि त्याच्याबरोबर घरच्यासारखा संबंध ठेवण्याचं काम विनायकराव निम्हणांनी केलं आणि तीच परंपरा सनी पुढं चालवतोय, याचा विशेष आनंद माझ्यासारख्या त्याच्या एका मित्राला आहे. आणि म्हणूनच सनी आता भविष्यासाठी आपण एक अजून चांगलं पाऊल उचलण्याच्या दृष्टीने अजून चांगलं काम करावं. किंबहुना मला तर असं वाटतं की आबांच्या गेल्यानंतर सनी अधिक जबाबदारीने काम करतोय असं माझ्यासारख्या त्याच्या एका मित्राला कायम जाणवतं, पदोपदी जाणवतं. आणि म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सनी आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण निम्हण परिवार, इथं सनीची आई स्वातीताई निम्हण आहेत, त्याच्या पत्नी मधुरा निम्हण आहे, हे सगळा परिवार निम्हण परिवार हा या पुणे शहरातील लोकांच्या सेवेसाठी, सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी कायम तत्पर राहील. आणि विनायकराव निम्हण साहेबांचं जे काम आहे, जे खरं तर अतिशय कमी वयामध्ये त्यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे आणि म्हणून त्यांचे जे अधुरे स्वप्न राहिलेले आहे, त्यांच्या हातून जे काम होणं अजून अपेक्षित होतं, ते सगळं काम सनीच्या माध्यमातून पूर्ण होईल अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. आमचे मार्गदर्शक आबा विनायकराव निम्हण यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सत्यजित दादा धन्यवाद. एकच मिनिट आपण थांबा.
आबा ज्या स्वानंद ॲडव्हेंचर या संस्थेच्या माध्यमातून सायकलिंग करायचे, बिपिन मोदी ज्यांना आबांचा सहवास लाभला त्यांच्या आग्रहाखातर आबांनी दिल्ली ते पुणे सायकलिंग पण केलं होतं. ते आमचे संजीवभाई शहा इथे उपस्थित आहेत. मी सत्यजित दादांना विनंती करतो आपण संजीव शहा यांचा सत्कार करावा. अनेक क्षेत्रामध्ये कार्यरत होते आबा आणि त्या प्रत्येक गोष्टीचा खूप मनापासून आनंद घ्यायचे. संजीवभाई शहा, मनपूर्वक स्वागत. या.